पहिल्या मॅचला स्टम्पिंग आऊट झाल्यानंतर रडत रडत चाललेलं हे पोरग आज हिरो ठरलंय. थाटात एंट्री केली आहे गड्यानं, इतिहास घडवलाय. होय, वैभव सूर्यवंशी म्हणजे अनेक cricket प्रेमींच्या गळ्यातील ताईत झालाय. याच वैभव सूर्यवंशीचा संघर्षमय प्रवास नेमका कसा घडला हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. बिहारमधील समस्तीपूर जिल्ह्यातील ताजपूर गावात 27 मार्च 2011 रोजी जन्मलेल्या वैभव सूर्यवंशीनं आज भारतीय cricket विश्वात वादळ निर्माण केलंय. अवघ्या 14व्या वर्षी त्यांनी IPL सारख्या जागतिक व्यासपीठावर असा इतिहास घडवला जो केवळ एका खेळाडूचा नाही, तर त्याच्या कुटुंबाचा, संघर्षाचा आणि भारतातील लाखो स्वप्नांचा आहे. वैभवचे वडील संजय सूर्यवंशी साधे शेतकरी आहेत आणि आई सविता देवी गृहिणी. मुलाच्या cricket च्या स्वप्नासाठी वडिलांनी आपली जमीन गहाण टाकली. आई दररोज पहाटे 4 वाजता उठून त्याच्यासाठी डबा तयार करायची, जेणेकरून तो समस्तीपूर ते पाटणा हा 100 किलोमीटरचा प्रवास सर करू शकेल. वैभवनं सरकारी शाळेत शिक्षण घेतलं, पण त्याचं मन जास्तीत जास्त cricket मध्ये रमलं. 9 वर्षाचा असताना समस्तीपूरच्या एका cricket अकादमीत दाखल झाला. कोच मनीष ओझा यांच्या मार्गदर्शनाखाली त्याच्या बॅटिंगमध्ये जी चमक आली ती आता संपूर्ण जग पाहत आहे. वयाच्या 12व्या वर्षी बिहार रणजी संघात पदार्पण केलं. भारत अंडर 19 संघासाठी ऑस्ट्रेलियाविरुद्ध 58 चेंडूमध्ये शतक केलं. विनू माकंड ट्रॉफीत फक्त 5 सामन्यात 400 धावा केल्या. प्रत्येक परफॉर्मन्समुळे त्याचं सिलेक्शन जवळ आलं. नोव्हेंबर 2024मध्ये rajasthanroyalsनं त्याला 1.10 कोटीमध्ये खरेदी केलं. IPLच्या इतिहासातील सर्वात लहान वयाचा खेळाडू ठरला. 19 एप्रिल 2025 रोजी लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध पहिल्याच चेंडूवर सिक्स ठोकला आणि इतिहास घडला. वैभव हा डावखुरा फलंदाज आहे. त्याच्या बॅटिंगमध्ये धोनीचा आत्मविश्वास आणि सचिनची तंत्रशुद्धता स्पष्ट दिसते. तो 360 अंशात फटके खेळण्याची क्षमता बाळगतो. वैभव सूर्यवंशीची कहाणी केवळ एका खेळाडूची नाही, तर भारतातील लाखो गावकरी मुलांच्या आशेची आहे, ज्यांच्याकडं साधनं कमी आहेत पण स्वप्न मोठी आहेत. तो दाखवतो की जिद्द असेल, कुटुंबाचा पाठिंबा असेल आणि मेहनत असली तर मातीतही सोनं बनवता येतं. जेव्हा वैभव मैदानावर बॅट उंचावतो तेव्हा तो फक्त धावा करत नाही, तर प्रत्येक वडिलांच्या संघर्षाला, प्रत्येक आईच्या मायेच्या घामाला आणि प्रत्येक गावाच्या स्वप्नांना सलाम करतो. मित्रांनो, वैभव सूर्यवंशी याच्या दिसण्याकडं आज आपण न पाहता त्याच्या पाठीमागचा जो संघर्ष आहे आणि वैभव सूर्यवंशी ज्या संघर्षातून ताऊल सुलाखून निघाला त्यातून प्रेरणा घेण्यासारखी आहे. ना संघर्ष ना तकलीफ तो क्या मजा जीने में, ना संघर्ष ना तकलीफ तो क्या मजा जीने में, बडे बडे तूफान थम जाते हैं जब आग लगी हो सीने में. मित्रांनो, rahuldravid आपला सर्वात आवडत्या मोजक्या खेळाडूपैकी एक आहे. द वॉलच्या चेहऱ्यावर वैभवच्या सेंचुरीचा जो आनंद होता तो कुणाच्याही आनंदापेक्षा कणभर मोठा आहे. राहुलच्या चेहऱ्यावर असा अभिमान त्यानं स्वतः कधी सेंचुरी मारल्यावरही दिसला नसेल, तो आज दिसला. कारण वैभव सूर्यवंशी हे भारतीय cricket विश्वातील नवा उगवता तारा आहे आणि हेच भारतीय cricket विश्वाचं भविष्य असणार आहे. वैभव सूर्यवंशीच्या कारकिर्दीला माझा मानाचा मुजरा आणि भविष्यातल्या त्याच्या खेळीला मनापासून शुभेच्छा.